नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात पोलिसांनी मोठी कामगिरी केली. गत आठवड्यामध्ये रात्रीच्या सुमारास नाशिक मुंबई महामार्गावरील इगतपुरीजवळ तळेगाव शिवारात हॉटेलमध्ये प्रवेश करून गल्ल्यातील रोख रकमेसह विदेशी मद्य असा एकूण 2,41,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला पोलिसांनी जेरबंद केले. इगतपुरी पोलीस ठाण्याच्या आधीच मागील 2 महिन्यांमध्ये इगतपुरी घोटी परिसरातील हॉटेल वाईन शॉपमध्ये घरफोड करून मोठ्या प्रमाणात विदेशी मद्य चोरल्याप्रकरणी घरफोडीचे 4 गुन्हे दाखल होते. पोलिसांनी घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपींच्या गुन्हा करण्याच्या पद्धतीवर माहिती घेतली असता नजीकच्या कालावधीत नाशिक शहर आणि मालेगावातील घरफोडी करणारे काही सराईत गुन्हेगार नुकतेच जामिनावर सुटलेले असून सध्या क्रियाशील आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळवली होती. पोलिसांनी तपासाची सूत्रे फिरवून नाशिक शहर परिसरातील घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगार हसन हमजा कुट्टी वय 45, हल्ली मुक्काम शेवाईचा नवनाथ नगर, पेठ रोड, नाशिक याला सतत 3 दिवस रात्र पार ठेवून ताब्यात घेतले आणि त्याने वरील गुन्हे केल्याची कबुली दिली. या प्रकरणी हसन हमजा कुट्टी, दिलीप रुमालसिंग जाधव आणि यांच्या साथीदारांना अटक करण्यात आली आहे. आरोपींना शहर आणि नाशिक शहरातील फुलेनगर परिसरातून ताब्यात घेण्यात आले. घरफोडीचे एकूण 10 गुन्हे उघडकीस आले असून या आरोपींनी वरील गुन्ह्यांमध्ये चोरून नेलेले विदेशी मद्य, मोटरसायकल, मोबाईल, आरोपींना गुन्हा करण्यासाठी वापरलेली आर्टिका आणि एटिओस कार आणि आरोपी हसन कुट्टी यांनी चोरीच्या पैशातून विकत घेतलेली मोपेड दुचाकी असा एकूण 12 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. Bureau report, Saprem Marathi.